चालू वर्षी आपण शालेय गुणवत्ता मानके मूल्यांकन गुगल शीटच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शिक्षक स्वयंमूल्यांकन गुण व बाह्य मूल्यमापन गुण कसे नोंदवायचे याविषयी माहिती पाहणार आहोत. सर्वात प्रथम स्वयंमूल्यांकन फॉर्म कसा भरायचा ते आपण पाहूया. आपण पेज 1, पेज 2, पेज 3 व पेज 4 वर गुण नोंदवलेले आहेत. हे गुण रिपोर्ट पेजवर येतील. आता आपण शेअर अँड एक्सपोर्ट या बटनावरती क्लिक करूया. याची PDF तयार होईल आणि आपण त्याची प्रिंट काढणार आहोत. ही झाली स्वयंमूल्यमापनाची प्रिंट. आता बाह्य मूल्यमापनाच्या दिवशी म्हणजेच पथक पर्यवेक्षणाच्या दिवशी शिक्षक मूल्यमापन कसे करायचे ते आपण पाहूया. रिपोर्ट पेजवरील स्वयंमूल्यमापनात घेतलेले गुण शेवटच्या कॉलममध्ये टाईप करा. या शेवटच्या कॉलमला स्वयंमूल्यमापन गुण असे म्हणा. आता बाह्य मूल्यमापनाच्या वेळी पेज 1, पेज 2, पेज 3 व पेज 4 येथे गुण नोंद करा. ही गुण नोंद शेवटून दुसऱ्या कॉलममध्ये होईल. आता शेवटच्या कॉलममध्ये स्वयंमूल्यमापन गुण असणार आहेत व शेवटून दुसऱ्या कॉलममध्ये बाह्य मूल्यमापन गुण असणार आहेत. याची नोंद सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी, त्याचप्रमाणे बाह्य तपासणीसाठी आलेले तज्ज्ञ शिक्षक यांनी घ्यायची आहे. धन्यवाद.